नमस्कार मित्रांनो, कशी आहात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच आहे आणि चांगलीच हाव. आणि आपल्या पुन्हा एकदा ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग एकदम तडकता फडकता होणार. आज आपण मुंबईला जाऊन बघूया काय राडा असेल, काय पोरं नाही ऐकणार. सो आजचा ब्लॉग लय मजा येईल, ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बघा. नवीन असेल चॅनलला तर पहिला सबस्क्राईबर करा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चला डायरेक्ट रोडवर भेटू, तर ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. आता दीपू आलेला आणि दीपूला दोन शब्द विचारू, काय बोलायचं आहे, कसा वाटतंय. आयुष नाही येत आपल्यासोबत, मनाचा बेकार हसायला येते. आयुष नाही येत आमच्यासोबत. आई जाम आम्हाला बोला असेल, जाम जाम मनान धरून ठेवला असेल त्यांनी की आ मनान येत नाही, त्याला घरातली पाठवत नाही. पहिला झालता रेडी, त्याला अगोदर कॉल करायच्या अगोदर त्याला कॉल केलता, रेडी झालता. त्याला काय हेल्मेट तर घाल.
नाही हेल्मेट कोण धरेल?
सो
पार्किंगला.
हेल्मेटला कोण हेल्मेट घालतो.
चला दाद्या, ए साईड लावा, साईड लाव.
हेल्मेट हेल्मेट.
तर मित्रांनो आता दादा पण आले आहे आणि आयुष्य येत नाही आमच्यासोबत. बराच झाला, दीपूला वाटला असेल बाई राहा नाही जाता तडप येसे.
बसला गेलो असतो पण डबल आपल्याला यावं. येताना मग बस नाही बिस नाही काय नाही, रिक्षा जास्त संपली.
ते पण आहे. राहू दे, चल आपले कार्ड चल दाद्या.
पोलीस येतात तुला सगळं दिसत दिसते.
हेल्मेट घेवा तर सेफ्टी एकदा फाईन.
सेफ्टी आहे कंटेनर राडा होणार, तिघच हाव चौघा असतो ना, त्याची खेचाखेची असते शंभर टक्के. म्हणून तर आमच्यासोबत पाठवत नाही त्याला. जाऊ दे, नाही पडत तर नको.
ती दे माझी माल
आणि तिघच हाव, भांडी भांडी सबन फोडून टाकू. चला मित्रांनो बघूया कसा होते ब्लॉग.
किती वाजला?
डायरेक्ट आपण चालता बिलताना काय गाडीवर बसल्यावर तुम्हाला दाखवू. तर बघूया आजच्या ब्लॉग मध्ये कसा होते राडा.
अकरा दहा अकरा.
पोरं नाही ऐकणार, राडा होणार. चला बसा. सो कर
रिचार्ज मारते मोबाईल आहे.
आता मार मग. चला मित्रांनो रिचार्ज मारायला भेटतो. आपली गाडी त्या लावली मस्तपैकी आणि माय टिप टॉप मोबाईल मध्ये आलेलो आहोत आम्ही रिचार्ज मारायला, कारण की आमच्या गावात रिचार्ज नाही कुमाराचा. बघू द्या आता रिचार्ज मारताना ते पोरे मस्तपैकी, बघूया कधीची मारताना तुम्हाला दाखवू. तर बघूया, इथून सुरुवात झाली. दीपू आले आपल्यासोबत आणि आयुषला काय पाठवला ना त्यांच्या घरातलं बरा वाटला. जाऊ दे ना, आला तर नको, गेला खड्ड्यात. तेवढा इश्यू ना आपल्या काही गोष्टीचा. बघूया. तर मित्रांनो रिचार्ज मारलो, डायरेक्ट भेटू. आता आम्ही पोचले आहोत नवा शेवाला आणि दीपूची बागाशी ड्रेसिंग. काय दीपू,
नक्की
बॅकग्राऊंड बघू शकता, चेक करा गाईच. ए दाद्या तुला काही दोन शब्द बोलत आहेत.
काय आधी तिकीट काढू दे.
चला मित्रांनो तिकीट करू मस्त पैकी आणि चला आले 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 ट्रेन पला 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 असंच नाही पाला तर बेकार खतरनाक पाला तर नाही ते. चला मित्रांनो बघूया आता इथे यावाला पाहिजे रील बिल बनवायला. टिंगल गाजी सगळ्यांची कॉमेडी हा भैयांची टिंगल वाट लावून टाकायची हांडी भांडी सबून पराची हा. डायरेक्ट दीपू अ दीपू साबी फेकाच अंगावर काय दीपू डायरेक्ट फेकाचा ठॉकन याला खड्ड्यात.
देव घालते.
सो पक्षी ड्रेसिंग माझी काय साधी ड्रेसिंग आपली बघू शकता गाईच. बघूया कसा ब्लॉग होते तुम्हाला सगळा दाखवू.
पाय दुखतो. चढताना चढताना पाय दुखतो.
सो गाईज पाय बेकार दुखायला लागला आमचं, कटाळली पोरा पोरणा ऐकणार आयुष बघ तुला दाखवू आम्ही तुझी जाम टिंगल करू. तू आलाच नाही बरा वाटला तुला कसं वाटतंय?
अरे एकदा नेलं नेरूला खुश.
एक नंबर.
खुश त्याला आयुषने पाठवला नाही आमच्यासोबत. जाऊ दे गाईज, भेटू नंतर खाली गेल्यावर. मित्रांनो आपण उरण नवाशेवाची बसलेलो आणि आता बेलापूरला पोचलेलो आहे मस्तपैकी. आणि बघू शकता पाणी बिणी घेतला आम्हाला. आणि आता बघूया ट्रेन कधीच्या ट्रेन कधीच्या बापू
हा कोणती ट्रेन पकडायची?
बघूया आता ट्रेन गंचू पकडू मस्तपैकी ना तुम्हाला पण दाखवू. बघूया ब्लॉग मध्ये काय होतंय. आता पाणी बिणी पिऊ आम्ही, आमची पोरा बघू शकता तुम्ही. सो बघूया आजचा ब्लॉग कसा होतो. चला मित्रांनो मस्तपैकी चढते आणि थोडा रिक्स आहे कारण की त्याच्याने घेतला नाही मी ब्लॉग, त्याच्याने भीती वाटत होती कारण की लय एकदम पक्काच होता म्हणून काय नाही वाटला. एकदम ट्रेन फास्ट होती म्हणून तिथं ब्लॉग घ्यायला भेटला नाही, तर इथं ब्लॉग घेते. तर बघूया ब्लॉग मध्ये काय होते तुम्हाला सगळं दाखवू आणि कशी मजा होते ती पण दाखवू. तर कंटिन्यू आपल्या ब्लॉग मध्ये. तर आता ट्रेन बिन मध्ये उतरलेलो आहोत आम्ही, दादा आणि इकडे दीपू आणि मी. आता मस्त आहे की जाव पहिल्या दुकानात, दुकानात काम आहे दादा, दुकानाचं काम करू काय त्याचा मोबाईलचा काहीतरी गेलेला आहे ते दाखवू तुम्हाला तिथे गेल्यावर. आणि बघूया कसं होते. मरीनला जायचं ना, बघूया मरीन विरीनला जाव, कोण असेल ते पण दाखवू तुम्हाला. मस्तपैकी रील बिल शूट करू. अजून गेला खास त्याच्यासाठी आलोय, खास ब्लॉगसाठी. तर तुम्हाला दाखवतो, तुम्ही एन्जॉय करा, घरात बसून ब्लॉग बघा. चला मित्रांनो डायरेक्ट आपल्या दुकानात भेटू गेल्यावर, आपल्या नाही म्हणजे त्यांच्या दुकानात गेल्यावर भेटू. तर आमचा दुकानाचा बिकानाचा सगळा काम झाला, त्याचा मोबाईलला काय नाही प्रॉब्लेम, फक्त ग्लास बसवली, ग्लासला खपलं पाचशे. जाऊ दे मित्रांनो, बघूया आता काय होतंय. त्याला आम्ही खावायला जरूर काहीतरी अं, काहीतरी खातून म्हणजे बघूया कसा बजेट बसेल तसा काही रे काय बाबे, नाही तर बघू,
मुंबईचा वडापाव.
वडापाव मुंबईचा फेमस.
नाही तर भाजी भाजी वडापाव खाऊन टाकू. हो बघूया ब्लॉग कसा होतोय. तुम्ही राहा, तुम्ही जॉईन राहा, कुठंच जाऊ नका. आणि तुम्हाला दाखवू काय होते पुढं, बघत राहा ब्लॉग. बघा कशी पब्लिक येते जाते येते जाते येते जाते, कुत्रा खाली कधीच खपणे पब्लिक बघू शकता. तुम्हाला दाखवते बघा आता मित्रांनो, सो बघू शकता गर्दी बघा किती आहे. आणि खालती ठेवलं आणि मार्केटला लय खूप बघायला गेलं ना, खूप मार्केट इथं, मार्केट इन रास आहे, लय भारी आहे. या नक्कीच या मित्रांनो, तुम्ही पण बघू शकता मार्केट. चला मित्रांनो डायरेक्ट तिकडे आपल्या खावायला जाऊ, तिथे कुठेतरी भेटू. आता सी एस टीला आलो आणि बघू शकता सी एस टी बघा, तुम्ही बघितलं नसू तर तुम्हाला मला माहिती आहे तुम्ही बघितले असू, तरी पण पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये बघा आणि घरात बसून ब्लॉग बघा, काही टाइमपास नका, एकदम म्हणजे एन्जॉय करा ब्लॉग आपला. सो चला मित्रांनो कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. आणि दीपू दीपू काय बघू आहे आता तिकडे चाललो आम्ही, चालत चालत जाऊ मस्तपैकी. तो तुम्हाला पण दाखवू. आता आलो मरीनला ना, चला मित्रांनो मरीनला चाललो, मरीनला दाखवते तुम्हाला कसा ब्लॉग होतोय. सो शेवटपर्यंत ब्लॉग बघा, खूप जास्त तुम्ही एन्जॉय करा ब्लॉग आपला. चला तुम्हाला दाखवते मस्तपैकी. आता वेगळं हात धरी होतो मी आता, वाट लावली असती, हंडी भांडी सबन फोडली असती ना, सांगतोय काय.
मारला होता.
चला मित्रांनो लव you all. कसं हँडसम दिसतोय नक्कीच कमेंट करा मित्रांनो. हा पहिल्यांदा झालो फर्स्ट टाइम ना दादाचे मुलं. चला मित्रांनो आता जाऊ आम्ही, घामाघूम झालो. दोन व्हिडिओ बनवला, जास्त नाही व्हिडिओ बनवा टाइम भेटत नाही, कारण की तो वराटान थोडीशी, म्हणून जाऊ दे मित्रांनो. तर मस्तपैकी जाऊ मरीनला चालत चालत, पैसा नाही, बजेट नाही, कारण की बजेट आमचा खपला, मागाच्या राईस बीस घेतलं थोडंसं. जाऊ दे चालत जाऊ, काय करशील, सध्या परिस्थिती गंभीर आहे. सो तुमचा सपोर्ट राहू दे, मग शंभर टक्के आपण कशात, शंभर टक्के आपण बसमध्ये बस.
बघ
दम तर झालाय माझा बेकार बेकार म्हणजे बेकार, काटाला आलाय, अवकाळी चाललो इतका, कधी चालत नाही आवरा. चला मित्रांनो दीपू थकल्या दिसत असेल तुम्हाला, हा का नाही थकत?
आपण थकत नाही, आपण शिर्डीला जाताना काय थकते.
बघूया आता कसा फर्स्ट टाइम आलो, काय माहिती नाही आपल्या इकडचा. बघूया किती मिनिटांनी पोहोचतो, तुम्हाला सांगते मग तुम्हाला. तर बघा तर आपला तर असाच नो आता दिसत नाही, सॉरी सॉरी, दिसला दिसला दिसला. नको तू घे, नको तू घे, अभि तू घे, नाही तू घे, तू घे, ते लाड नाही,
नाही नाही नाही, आता देण्याचा, आता देण्याचा.
तू घे, नको देव तू घे, तू नाही पिलास म्हणजे मी नाही पिला, संपला विषय. विषय गंभीर तिथं करण पाटील आणि दीपू पाटील, सॉरी दीपू तावडे खंबीर. चला मित्रांनो तुम्हाला पण दाखवतोय आता, थंडा पिते नंतर भेटू, दे थंडा माझा. मित्रांनो मरीनला आता जस्ट पोचलोय आणि बघा लाट बघा, लाट बघा, दुष्काळान तेरावा महिना, आवडी नाही खास वाटत लाट. आली आली आली.
दीपूला दाखव, दीपू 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 बघ,
दीपू नको, दीपू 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 भीतय. ओ हो व्हेरी व्हेरी फंटास्टिक.
दीपू बघा, दीपू बघा काय धरलाय.
नको नको, इच्छा नाही माझी. मरीन लास्टचा मी पण फर्स्ट टाइम आलो, तुम्ही पण बघा फर्स्ट टाइम आपल्या ब्लॉगमध्ये बघू शकतो तुम्ही मित्रांनो. चला बाय बाय गाईज. आम्ही मरे बिरिंशी आलो मस्तपैकी, एक वडापाव घेतला आणि एक बिसलरी घेतली, मना वडापाव घेतला, यांना काय नको. आणि इथं आहे दादा मस्तपैकी. हा दमलो, बेकार दमलो. बघू शकता तुम्ही, घामाघूम झालेला आहे. आता बसू मी मस्त की ट्रेनमध्ये आणि डायरेक्ट आपल्या नवाशेवाला भेटू. आता जाऊन बसून लय काटा आलाय, डायरेक्ट नवाशेवाला किंवा घरा बसू. चला चलो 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 पटापट. आणि आता आम्ही बेलापूरला आलो मस्तपैकी आणि आता आम्हाला काय माहिती नाही, फर्स्ट टाइम आलो आम्ही. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवू. आणि काय मजा मस्ती करायला भेटली नाही, कारण की पोरा आमची कमी होती. किती पोरा? चार पोरा कमी होती. आयु वीसला नाही नाही कोणाला जे फोन नाही करताना आला, चुकी झाली आमची. फक्त आयुषला गेलं तर आयुष नाही आला, नाईनेला चुकी झाली फक्त. चला मित्रांनो, नाही तर घरी जाताना भेटतो. तर तुम्ही बघत राहा, तुम्ही जॉईन राहा, कुठं जाऊ नका ब्लॉगमध्ये आपला. ओके, चला मित्रांनो.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करूया आणि छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला जॉईन व्हा लवकर लवकर, कारण की नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला. चला मित्रांनो, डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू आणि पुढचा ब्लॉग काहीतरी तडकता फडकता करू तुमच्यासाठी. चला मित्रांनो, डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye guys.